नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठी स्वाक्षरी मोहीम दिल्लीगेट येथे राबवण्यात आली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, सावेडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे, सहकार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष साळवे यांनी केलं तर आभार किरण रोकडे यांनी मानले. दिल्लीगेट येथे मराठी स्वाक्षरी उपक्रमात नगरमधील अनेक नागरिकांनी स्वाक्षरी करून आपले मराठी भाषेवरील प्रेम व्यक्त केले.
गीत साहित्यिक, कवी, नाटककार कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस हा महाराष्ट्रात मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे नगर शहरात मराठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घेऊन आज मराठी भाषा दिन साजरा करण्यात येत आहे. आम्ही हा जो उपक्रम दरवर्षी करतो, तसेच याही वर्षी आम्ही मराठी भाषा दिनानिमित्त मराठी स्वाक्षरांचा कार्यक्रम घेतला. त्याला नगरकर जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. तसेच आम्ही नगरकर जनतेला आवाहन करतो की जास्तीत जास्त मराठी भाषेचा उपयोग करून आपली मराठी भाषा कशी वृद्धिंगत होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच पक्षाचे अध्यक्ष राजसाहेब हे वेळोवेळी मराठीसाठी भूमिका घेतच असतात. तसेच नागरिकांनी सुद्धा जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर करून मराठी भाषा वृद्धिंगत करावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मराठी भाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी स्वाक्षर मोहीम राबवण्यात आली. या मराठी स्वाक्षर मोहीम राबवण्याचं निमित्त की मराठी भाषा ही तळागाळात पोहोचावी. आता जे नवीन जे आपले लहान मुलं वगैरे आहेत ते त्यांचा जास्त कल हा इंग्लिश मिडियम शाळेकडे, तरी इंग्लिश मिडियम शाळेमध्ये मराठीचा कल वाढावा. मराठी घरात आपापसात मित्रांमध्ये किंवा इतर ठिकाणी मराठी जास्त प्रमाणात बोलली जावी या उद्देशाने व हा संकल्प लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या परिसरामध्ये जो आहे मराठी स्वाक्षर मोहीम राबवण्यात आली व अशाच विविध कार्यक्रमातून मराठी मोहीम ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी व जास्तीत जास्त मराठीचा वापर केला जावा हाच आमचा प्रयत्न राहील.
नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. आज मराठी ही कुठंतरी भाषा थांबण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपण गेलो का, गुजरातमध्ये गेलो का गुजरात, बाहेर गेलो का हिंदी. मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला बोलायला लाज वाटायला लागली. आज मराठी भाषा दिनानिमित्ताने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी स्वाक्षरी मोहीम हाती घेण्यात आलेली, जेणेकरून नागरिकांनी आज मराठी स्वाक्षरी करण्यात यावी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.